श्रोते हो नमस्कार. दीपवाणी 2025 अंकात आपलं स्वागत. श्रोते हो, MAHARASHTRA च्या वस्त्र परंपरेचा आढावा आपण या अंकात घेतला. त्यातलं एक वैशिष्ट्यपूर्ण वस्त्र म्हणजे गोधडी. सुती कपड्यांचे तुकडे खरं तर वापरून जुने आणि मऊ झालेल्या कापडाचे तुकडे जोडून तयार केलेली गोधडी. पांघरल्यावर आईच्या मायेची ऊब देणारी गोधडी आज अनेक महिलांना रोजगाराचीही ऊब देते. महिला संघटनातून गोधडीचा उद्योग उभा करणाऱ्या अर्चना जगताप यांचे अनुभव आपण या अंकात ऐकणार आहोत. त्यांना बोलतं केलंय आमच्या सहकारी विजया सहजराव यांनी. ऐकूया क्विल्ट अर्थात आपली गोधडी.
वेगवेगळे आकार, रंग यांच्या जोडकामातून तयार होणारी कलाकृती म्हणजे कोलाज. आपल्या पिढ्यानपिढ्या या कोलाजसारखा एक वस्त्रप्रकार घरोघरी तयार करत आला आहे. ओळखलत ना? गोधडी. मायेची ऊब आणि जिव्हाळा यांचं मिश्रण असणारी गोधडी. या पारंपरिक गोधडीला आधुनिक रूपात आणणारा क्विल्ट कलेक्टिव्ह या उपक्रमाविषयी सांगतायत अर्चना जगताप.
गोधडी. गोधडी हा प्रकार म्हणजे नाव गोधडी हे महाराष्ट्रीयन नाव आहे किंवा गोधडी हे हिंदीमध्ये बोललं जातं किंवा ग्रामीण भागात गेला तर वाकळ म्हटलं जातं आणि देश विदेशांमध्ये आपण जेव्हा फिरतो तेव्हा क्विल्ट म्हटलं जातं. तर गोधडी हा प्रकार भारतातला आहे असं आपण म्हणू शकतो, पण जर बेसिक त्याचा जो कन्सेप्ट घेतला तर गोधडी किंवा क्विल्ट हे जगभर आपण अंगावर पांघरण्यासाठी काहीतरी असे घेतो आणि हे कन्सेप्ट सर्वमान्य आहे किंवा हे वापरातलं आहे रोजचं असं आपण म्हणता येईल. पण गोधडी ही क्विल्टपेक्षा थोडीशी वेगळी आहे, कारण गोधडीचा जर प्रवास बघितला आपण तर हा थोडा वेगळा आहे. म्हणजे परदेशामध्ये क्विल्ट बनवतात तेव्हा अगदी फॅब्रिक घ्यायला गेल्यावर क्रेझी क्विल्ट करायची झाली वेगवेगळ्या रंगीत तुकड्यांची तरी सुद्धा क्विल्टर हा जातो आणि सिलेक्टेड कापड रंगसंगतीनुसार किंवा चॉईसनुसार विकत घेऊन येतो आणि नंतर मग ती मशीनवरची गोधडी असते ती सुद्धा एका त्यांच्या पॅटर्नमध्ये, साच्यामध्ये सुसूत्र पद्धतीने बांधली जाते. पण गोधडी हा वेगळा विषय आहे. माझ्या लहानपणापासून मी गोधडीला जवळून अनुभवलंय. म्हणजे माझी आजी कृष्णाबाई हिची जर गोधडी बघितली ना तर अतिशय नीटनेटकी, बारीक अगदी टाके असलेली आणि 2 टाक्यांमधलं अंतरही 1 सेंटीमीटरपेक्षा कमी असेल, इतकं नाजूक काम ती करायची. आणि लेयर्स इतके तिचे असायचे गोधडीचे 7-8, पण तिने ते जवळ इतके टाके घातलेले असायचे की त्याच्यामध्ये ती गोधडी इतकी पॅक होऊन जायची की ती अशी पातळच वाटायचा तो लेअर, की असं खूप छान असं तिचा तो एक टच असायचा, फील असायचा. म्हणजे तिला दुपारी झोपायची सवय नव्हती आणि ती दुपारचा जो वेळ आहे तो पूर्णपणे गोधडी शिवण्यासाठी वापरायची. पण तिच्या एका गोधडीला तयार होण्यासाठी 4 ते 6 महिने लागायचे. म्हणजे ती फक्त घरातल्यासाठीच गोधडी करायची, काही बाहेर विकायची नाही किंवा काही नाही. पण तिचं काम इतकं अप्रतिम होतं की आजही आम्ही तिने 30-30 वर्षापूर्वी बनवलेल्या गोधड्या त्यासुद्धा आजही आम्ही वापरतोय आणि त्याचं सौंदर्य अजूनही अबाधित आहे. म्हणजे गोधडीची ही एक वेगळीच मज्जा असते. आता गोधडी आपण म्हणू तर सगळ्यांना माहिती की भारतामध्ये किंवा MAHARASHTRA तही जुन्या कापडाच्या गोधड्या बनवल्या जातात. म्हणजे आपण घरामध्ये जे वापरून राहिलेलं फॅब्रिक असतं, वस्त्र असतं, म्हणजे साडी असेल त्यात धोतर असेल, तर हे सगळं आपण परत रियूज, रिसायकल या दृष्टीने आपण ते सगळं वापरत असतो. म्हणजे भारताच्या संस्कृतीमध्ये रियूज आणि रिसायकल हे खोलवर रुजलेलं आपल्याला दिसतं. आजही आपण बघतो की नवीन जन्म घेतलेल्या बाळाला नवीन कपडे घातली जात नाहीत, तर जुनी कपडे जे असतात म्हणजे कुणाची तरी आधीची वापरलेली कपडे, खूप वेळा धुवून धुवून ती सॉफ्ट झालेली कपडे, कारण त्यातले स्टार्च सगळा निघून गेलेला असतो आणि तो लहान मुलांच्या त्वचेसाठी वापरण्यास अगदी कम्फर्टेबल झालेली ती कपडे असतात. म्हणून जुनी कपडे वापरण्याचा प्रघात आजही आहे. कुणाची कपडे फेकून दिली जात नसत, तर मग त्याची गोधडी बनवली जात, छोटे टॉवेल बनवले जात असत किंवा नॅपकिन बनवले जात असत. कमी साधन सामग्रीमध्ये जास्तीत जास्त लोकांचा उदरनिर्वाह अशा पद्धतीने व्हायचा. फॅब्रिक बद्दल आणि थोडंसं महत्त्वाचं बोलायचं झालं तर फॅब्रिक हा इतका छान आणि मोठा विषय म्हणावा लागेल की बघा ना, आता आपल्या भारतीय परंपरेमध्ये किंवा पुराण कथांमध्ये म्हणजे मानणं किंवा नाही मानणं हा भाग खूप वेगळा आहे. पण मी ह्या सगळ्याकडे अभ्यासाचा भाग म्हणून बघते की पवित्र मानलं गेलंय खूप कापडाला. त्या कापडाला खूप असं एक महत्त्व दिलं गेलेलं आहे. आपल्या इथे कधीही घरात काही शुभकार्य असेल तर आपण नवीन कपडे वापरण्याचा प्रघात असतो आणि मोस्टली पूजा वगैरे असेल तर मग सिल्कचे कपडे वापरण्याचा प्रघात असतो. असं म्हटलं जातं की जो कापड आहे त्याच्या उभ्या आडव्या धाग्यांना सुद्धा शिवपार्वती म्हटलं जातं आणि त्यामुळे कापड एका उच्च लेवलला जाऊन पोचतं. म्हणजे कापड कापड राहत नाही, ते पवित्र बनतं. त्याला खूप जे आपण बऱ्याचदा सेक्रेड क्लोथ्स म्हणतो, म्हणजे पवित्र असे कपडे असतात की अनस्टिच्ड कपडे असतात, ती अशा अनेक शुभ कार्यांमध्ये वापरली जातात, कारण सुई दोऱ्याला सुद्धा राहू केतू म्हणतात वगैरे, असं अनेक गोष्टी आहेत खरं तर. म्हणजे मला त्याच्यात काही जास्त पडायचं नाही, पण हे सगळं मी वाचलंय, हे सगळं मी अभ्यासलं एक क्युरिओसिटी म्हणून, की कापड हे किती वेगवेगळ्या अँगलनी कापडाबद्दल लोक विचार करतात, वेगवेगळ्या दृष्टीने कापडाकडे लोक बघतात, हे मला त्यातून समजलं.
या उद्योगाची सुरुवात आणि क्विल्ट कलेक्टिव्हचा प्रवास कसा झाला हे सांगताना अर्चनाताई भूतकाळात हरवल्या.
जेव्हा लग्नानंतर कोंढवा भागातल्या महिलांसोबत मी काम सुरू केलं तर माझं काम हे वैचारिक स्वरूपाचं अधिक होतं. म्हणजे माझं जर्नलिझम बॅकग्राऊंड असल्यामुळे वेगवेगळ्या विषयांची माहिती ह्या महिलांपर्यंत पोहोचावी हा माझा मेन उद्देश होता. तर विविध विषयांचे तज्ज्ञ मार्गदर्शक बोलवून ते विषय महिलांपर्यंत पोहोचवावे आणि ती त्यांना समजेल भाषेत पोहोचवण्याची माझी धडपड होती. म्हणून मी आलोचना वुमन रिसर्च इन्स्टिट्यूट बरोबर संवादिनी मंच माझ्या भागामध्ये चालवायला सुरुवात केली. यातून दोन गोष्टी साध्य झाल्या माझ्या. एक म्हणजे महिलांसोबत काम करण्याचा मला अनुभव आला चांगला, त्यांचे विचार समजले, त्यांच्या समस्या मला समजल्या. असं असताना काय झालं, हळूहळू महिलांची संख्या कमी होत गेली आणि अगदी 150-200 बायका माझ्यासोबत असायच्या मीटिंगला, त्या अचानक कमी कमी होत खूपच कमी झाल्या. आणि मग मला प्रश्न पडला की हे काय होतंय, काहीतरी चुकतंय का आपलं, काहीतरी बिघडलंय का? तेव्हा लक्षात आलं की घरामध्ये आजही महिलांनी अनेक घरांमध्ये बौद्धिक स्वरूपाचं काही नेलं तर प्रॉब्लेम क्रिएट होतात. तेच तुम्ही पैशाच्या स्वरूपात काही न्या, वस्तूच्या स्वरूपात काही न्या, तर काही प्रॉब्लेम येत नाही. मग महिलांकडूनच आलं की ताई असं करता का की आमच्यासाठी घर बसल्या काहीतरी रोजगार मिळेल अशी एक सोय करा, काहीतरी आम्हाला घर बसल्या काम द्या. तेव्हा गावामध्ये मी रिसर्च केला आणि माझ्या लक्षात आलं की अरे गावामध्ये कित्येक घरांमध्ये गोधडी बनवली जाते आणि ही गोधडी जी आहे ती बायकांच्या दृष्टीने काय दुपारच्या वेळात करायचं काम होतं, पण माझ्या दृष्टीने बघितलं तर ती एक खूप मोठी इंडस्ट्री होती की काहीतरी एलियन सारखी गोष्ट बायकांना आणून ती समजावून सांगणं, त्यांचं ट्रेनिंग देणं आणि तेच त्यांना जे येतंय त्यावरच जर चांगलं काम केलं तर आपण त्यांचं हे काम लोकल टू ग्लोबल हे चांगल्या पद्धतीने नेऊ शकू. ती म्हणजे माझी एक कन्सेप्ट क्लिअर झाली आणि त्यानंतर मग आम्ही गोधडीवर पूर्णपणे कॉन्सन्ट्रेशन केलं. बायकांना जे येतंय ते चांगल्या पद्धतीने करून घेण्यावर जास्त लक्ष दिलं. आता काय झालं, सगळ्या महिला ओळखीच्याच गावातल्या असल्यामुळे घरी जाणं, माहिती घेणं हे काही अवघड नव्हतं. आणि जेव्हा एवढ्या सगळ्या गोधड्या प्रत्येकीच्या घरी बघितल्या तेव्हा मला असं वाटलं की बाबा गोधडीवर मार्केट रिसर्च करता येईल का, गोधडी बाजारात अशी असेल का आणि ती कशी असेल. यासाठी आम्ही बऱ्याच मॉल्समध्ये फिरलो आणि असं लक्षात आलं, अरे खूप श्रीमंत अशा भागांमध्ये जे मॉल आहेत, ज्या गॅलरीज आहेत, त्याच्यामध्ये गोधडी किती महाग आहे आणि त्यांचं काम बघितलं, त्यांची फिनिशिंग बघितली तर आपल्या बायका खूप सुंदर काम करतात, फक्त त्याला थोडंसं टचअप करण्याची गरज होती. मग आम्ही तेच काम केलं की ह्या गोधड्या त्या करतायत, त्या अतिशय सुंदर करतायत, पण त्याला थोडंसं टचअप करण्याचं आणि त्यासाठी ट्रेनिंग देण्याचं काम केलं. मग ह्या ट्रेनिंगमध्ये आमच्यातल्याच काही महिला ज्या आधीपासून शिवण कामामध्ये होत्या, खूप मदत केली टीमला. अगदी कटिंग करायला शिकवण्यापासून ड्राफ्ट बनवणं, फिनिशिंग या सगळ्या गोष्टी त्यांनी मनापासून आणि कोणतीही अपेक्षा न ठेवता केल्या. म्हणजे त्यासाठी मी खरंच कायम त्यांची ऋणीच राहील. आणि मग ह्या डिफेक्टिव्ह डिस्कार्डेड कापडाचा आमच्या कामासाठी उत्तम असा उपयोग होऊ लागला. म्हणजे आम्ही ज्या नऊवार साड्या आहेत त्या दुकानांमध्ये जाऊन शोधायचो, परत त्या स्वस्तामध्ये मिळतात म्हणून या नवीन साड्या आणल्या, त्या साड्यांमधला डिस्कार्डेड भाग काढला, डिफेक्टिव्ह भाग बाजूला काढला आणि त्याच्या गोधड्या तयार केल्या. आणि मग अशा गोधड्या ह्या आमच्या खिशालाही परवडणाऱ्या होत्या. आणि लक्षात सुद्धा आलं होतं एक गोष्ट की कुणाचं तरी जुनं झालेलं मी का घालू, कुणाच्या तरी जुने कपड्यांचं काहीतरी मी का वापरू, असं सुद्धा एक मानस असलेला समाजामध्ये वर्ग होता. अशांसाठी हा अगदी उत्तम पर्याय होता की नवीन कापडाचीच गोधडी, फक्त ते कापड जे असायचं, ज्या साड्या असायच्या त्या डिस्कार्डेड असायच्या आणि आम्ही तो भाग काढून त्याच्या साड्यांच्या गोधड्या बनवायचो. शेवटी कामाची सुरुवात होणं आणि ते चांगल्या पद्धतीने होणं हे खूप महत्त्वाचं होतं आणि आमची कामाची खूप छान सुरुवात झाली आणि आमचं कामच बोलू लागलं असं म्हणता येईल. जर तुम्ही आमच्या क्विल्ट कलेक्टिव्हमध्ये आला तर दिसेल की गोधडी सोबतच आम्ही खूप सारे वेगवेगळे प्रोडक्ट गोधडीतून निर्माण केले. ह्याला एक महत्त्वाचं कारण हे सुद्धा होतं की आम्ही एका छोट्या स्केलवर हे काम सुरू केलं होतं, ज्याला आपण घरगुती स्केल म्हणूयात. जरी 30 बायकांना सोबत घेऊन हे काम केलेलं असलं तरी बिझनेसचा काही दृष्टिकोन म्हणजे बिझनेसचं काही अंग नव्हतं, कुठला अनुभव नव्हता आणि अशा सगळ्यामध्ये आम्ही गोधडीचं काम सुरू केलं. ज्या वेळेस आमच्या लक्षात आलं, अरे गोधडी हे खूप मोठं प्रोडक्ट आहे, हे पटपट होणारं प्रोडक्ट नाही आहे आणि आपल्याला असे प्रोडक्ट्स डेव्हलप केले पाहिजेत की जे सातत्याने विकले जातील, लोक विकत घेतील, छोट्या छोट्या बंचेसमध्ये ते जातील आणि त्यातून आपल्या बायकांना हे रेग्युलर इन्कम सुरू राहील. ह्यासाठी मग काम सुरू झालं आणि हे करत असतानाच आमच्याकडे MUMBAI च्या इनिशिएटिव्हचं काम आलं. तिचं कामही गोधडीशी संबंधितच होतं. तिला असा एक पॅच हवा होता करून की ज्यातून तिला योगा मॅट बनवायची होती, तिचं डिझाईन तयार होतं. आम्ही तिला तो पॅच करून दिला.
तिने तो बाहेरून त्याचं योगा मॅट बनवून घेतलं. नंतर आम्ही आमच्याच वर्कशॉपमध्ये ते योगा मॅटही बनवायला सुरुवात केली. आम्हाला असं वाटायला लागलं की अरे, हे एक योगा मॅट हे फक्त या पॅचमधून करणं. मग आम्ही आमच्या वर्कशॉपमध्ये laptop sleeves, handbag, pouches, table mat, tea coasters अनेक प्रयोग आम्ही ह्या गोधडीच्या पॅचेस सोबत केले आणि त्याला खूप छान असा रिस्पॉन्स आम्हाला मिळाला. म्हणजे मला असं वाटतं की लोकांनी खूप ॲप्रिशिएट केलं. मोठी गोधडी नकोय आम्हाला, पण तो एक जो युनिकनेस आहे बॅगमध्ये, म्हणजे एखादी बाई किंवा लेडीज असते ती बॅग घेऊन चालली आहे तर तिच्याकडे ती युनिक बॅग आहे का, कारण तशीच सेम बॅग दुसरी असणारच नाहीये, त्याची रंगसंगती ही दुसरी सेम असणारच नाहीये, कारण ती वेगवेगळ्या टेलर वेस्टमधून फॅब्रिक आणून किंवा काही विकत फॅब्रिक आणून त्या सगळ्याचं कॉम्बिनेशन करून अशा खूप मोठ्या प्रोसेसमधून जाऊन नंतर ती बॅग बनलेली आहे आणि त्यामुळे ती युनिक आहे. त्याच्या मागचं काम हे खूप आहे, पण तरी सुद्धा दिसताना ती बॅग जी आहे ती महत्वाची. म्हणजे महिलांना काय हवं असतं किंवा मी जे काही वापरते ते सगळं असं युनिक हवं, तर तो एक फील आम्ही त्यांना दिला त्यातून आणि त्या कन्सेप्टला खूप ॲप्रिशिएट केलं गेलं आणि खूप छान अशी डिमांड ह्या सगळ्या प्रोडक्टला मिळाली. परदेशामधले जे काही क्लायंट्स होते त्यांचा सुद्धा आम्हाला खूप अभ्यास करून हे सगळे प्रोडक्ट बनवावे लागले. का? कारण भारतामध्ये खूप ब्राईट ब्राईट कलर वापरतात. भारतामधला हा प्रदेशानुसार रंगसंगती किंवा रंगांचा जो वापर आहे तो प्रत्येक प्रदेशानुसार बदलत गेलेला दिसतो आपल्याला. तसंच परदेशामध्ये सुद्धा रंगांची एक खूप वेगळी अशी मानसिकता आहे. खूप भडक ब्राईट असे कलर ते लोक वापरत नाहीत मोस्टली बघितलं तर. त्यांना थोडेसे लाईट कलर लागतात, अर्धन कलर लागतात, निसर्गाशी एकरूप होणारे कलर लागतात. आणि मग अशा पद्धतीचं हँडमेड फॅब्रिक म्हणजे हँड ब्लॉक असेल, हँड ब्लॉक प्रिंटिंग असेल, अजरक, कलमकारी अशा अनेक साऱ्या गोष्टी आम्ही शोधल्या. त्या फॅब्रिक सोबत आम्ही प्रयोग केले, वेगवेगळे काम केले आणि आम्हाला परदेशातूनही खूप छान ऑर्डर्स यायला लागल्या. आमच्या असं लक्षात आलं की त्यांना आवडलं असेल प्रोडक्ट तर ते घेतात आणि त्यामुळे आम्हाला तो एक चांगला इन्कम सोर्स वाटला. आणि अशा म्हणजे स्पेन झालं, अमेरिका झालं किंवा अशा वेगवेगळ्या देशांमध्ये आम्ही आमचं प्रोडक्ट पोहोचवलं, तिथेही आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला. म्हणजे हे आमच्या कामाचं यश म्हणावं लागेल की माणूस जितकं बोलतो त्यापेक्षा त्याचं काम जास्त बोलतं. हे यश त्या महिलांच्या कष्टाचं आहे खरं तर, ज्यांनी दिलेल्या इन्स्ट्रक्शन्स पाळल्या आणि प्रत्येक स्टेजला स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करून घेतली आणि छान असं उत्कृष्ट असं त्यांनी काम प्रेझेंट केलं.
गोधडी ही जरी कापडाच्या तुकड्यापासून बनली असली तरी तिला स्वतंत्र मान आहे. एकूणच कापड या प्रकाराला अर्चनाताई म्हणतात तसा फक्त परंपरेत नव्हे तर नवीन म्हणजे स्वतंत्र भारताच्या दृष्टीनेही अतिशय महत्त्व आहे. ते सांगताना अर्चनाताई म्हणतात,
आपली गोधडी ही कापडापासून तयार होते आणि या कापड किंवा वस्त्राला हे भारतात अनन्यसाधारण महत्त्व आहे. भारताच्या गुलामीला कापडाचा हातभार लागलेला आहे. म्हणजे ब्रिटिश जे होते ते इथून कापूस न्यायचे, मग त्यांचं फॅब्रिक बनवून यायचं, मग हे इथे स्वस्तात मशीन मेड फॅब्रिक विकलं जायचं. त्यामुळे आपल्या हँडमेड फॅब्रिक ऐवजी लोक ते फॅब्रिक वापरायला लागले. आपली अख्खी टेक्स्टाईल इंडस्ट्री त्यामध्ये कोसळली आणि असं अनेक गोष्टी आहेत. आणि या गुलामीतून भारताला मुक्त करण्यासाठी मग स्वदेशी कापडाने जे वाटा उचललेला होता. तर आपल्या देशातील दोन महत्त्वाच्या व्यक्तींच्या वर्तनातून कापडांचे महत्त्व समजते. ते म्हणजे देशातील निम्म्याहून अधिक जनता ही अर्धनग्न अवस्थेत असताना मी पूर्ण कपड्यांमध्ये कसा राहू असा विचार करून सुटाबुटाचा त्याग करून पंचा वापरणारे महात्मा गांधी आणि शिक्षणाचे महत्त्व तळागाळातील जातीच्या उतरंडीवर खालच्या बाजूला दिसणाऱ्या बहुसंख्येने मोठ्या अशा समाजाला समजावे म्हणून नेहमी सुटाबुटात वावरणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता शिक्षणाने माणसात होणारे बदल, प्रगती, समाजातील खालच्या स्तरापर्यंत हे सगळं पोहोचावं म्हणून बाबासाहेब ते जे कपडे घालायचे हे नेहमी रुबाबदार असायचे, सुटाबुटात असायचे बाबासाहेब आंबेडकर. म्हणजे हे दोन्ही महान नेते, पण ह्या दोन्ही महान नेत्यांनी वस्त्राचा उपयोग समाजाला किती महत्त्वाचा संदेश देण्याकरता केला. मार्ग, ध्येय हे वेगवेगळे होते त्यांचे, परंतु साधन एकच होतं, ते म्हणजे वस्त्र. म्हणजे वस्त्र हे किती महत्वाचं आहे. ते वस्त्र हे आपण रिसायकल, रियूज आणि हे केलं पाहिजे का? तर नक्कीच हा रियूज, रिसायकल हा सगळा संदेश, हे सगळं फॅड आत्ता जगभर पसरलेलं आहे. आपल्या भारताच्या संस्कृतीमध्येच, आपल्या भारताच्या संस्कृतीच्या मुळांमध्येच हे सगळं भिनलेलं आहे, रुजलेलं आहे.
आता मात्र क्विल्ट कलेक्टिव्हच्या प्रवासाने एक वेगळं वळण घेतलं आहे.
सध्या गोधडीचं मेन काम हे आम्ही थांबवलेले आहे आणि काही म्हणजे मोस्टली ट्रेनिंग आणि या सगळ्या गोष्टींवर भर देतोय. कोरोना काळामध्ये बरेच मी ट्रेनिंग सेशन ऑनलाईन केलेले आहेत. म्हणजे हे पेड सेशनच होते, पण ह्यातून मला सुद्धा खूप शिकायला मिळालं. त्या दृष्टीने खूप सारा परत एकदा अभ्यास करता आला गोधडीचा, की आपण समोर जेव्हा सातत्याने बायकांना अनेक गोष्टी सांगत होतो, त्यांना प्रत्येक स्टेपवर त्यांच्या कामाची क्वालिटी कशी चांगली होईल, इंटरनॅशनल लेवलला जाण्यासाठी ती कशी सुधारता येईल, ह्या प्रत्येक अनुभवातून मी गेलेली होते. त्यामुळे झालं असं की जेव्हा मी ट्रेनिंग घ्यायला सुरुवात केली, म्हणजे हा सुद्धा एक प्रयोगच होता की कोरोना काळात गोधडीचं ट्रेनिंग घेणं. त्यामध्ये माझ्या एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात आली की हा आमचा प्रवास होता गोधडी, unskilled worker to skilled worker, आणि ह्यातलं अंतरही मोठं होतं, पण ते आम्हाला जाणवलं नाही. पण ज्यावेळी ट्रेनिंग घ्यायला सुरुवात केली तेव्हा मी सगळ्यात पहिलं महिलांना हे सांगायला सुरुवात केली की गोधडी घरात वापरण्यासाठी बनवणार असाल तर तुमच्या आवडीप्रमाणे बनवा, पण जर तुम्हाला ती विकायची असेल तर मात्र ती तुम्हाला खूप प्रिसाईज आणि क्लीन बनवावी लागेल. म्हणजे तुम्ही गोधडी करताय कशासाठी, त्यामधून तुम्ही सेल्फ एम्प्लॉयमेंट तुम्हाला मिळणार आहे का तुम्हाला फक्त ही कला शिकून जस्ट तुमची आवड जोपासायची आहे. दुसरी गोष्ट आहे की जर तुम्ही यातून काहीतरी कमवण्यासाठी शिकत आहात तर तुमच्या या लोकल कलागुण आहेत तुमच्यामध्ये, त्यांना एक ग्लोबल असा प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे किंवा एक एक्सपोजर मिळालं पाहिजे, आणि त्यासाठी ट्रेनिंग हे खूप महत्त्वाचं आहे. ट्रेनिंग म्हणजे तुम्हाला असं वाटेल की गोधडीला काय ट्रेनिंग द्यायचंय, काय सरळ सरळ टिपेचा टाका आहे किंवा आतात जाणारा बाहेरून आत जाणारा टाका आहे, आतून बाहेर जाणारा टाका आहे, किंवा थोडकं वेगळं पण थोडं असेल काही तर ते असेल की चिमणीच्या पायांची डिझाईन नसतात, त्यात बऱ्याचशा व्हेरिएशन्स येतात डिझाईन्समध्ये. पण असं नाहीये, ट्रेनिंगमध्ये अनेक गोष्टी महिलांना शिकवाव्या लागतात. म्हणजे तुम्ही काम करताना हे प्रकाशातच केलं पाहिजे. हे एक छोटीशी गोष्ट आहे पण किती महत्वाची आहे. तुमच्या कात्रीला ही धार असली पाहिजे, कारण तुम्ही कशीही बोथट झालेली कात्री वापरताल तर ती कापताना तुमचं फिनिशिंग कसं राहणार ते चांगलं. तुम्ही खडूचा किती वापर करताय, म्हणजे जिथे शक्य असेल तिथे खडूचा वापर टाळा, तिथे टाचण्या वापरा. परत खडूचा वापर करताना हा बाहेरच्या बाजूला नका करू, आतल्याच बाजूला करा कापडाच्या, म्हणजे जे खडूचे डाग दिसणार आहेत ते नाही दिसले पाहिजेत खडूवर. किंवा बऱ्याचदा खडूचा तो एक रंगाचा धुळकटपणा कापडावर येतो, तो झाला नाही पाहिजे. म्हणून शक्य तिथे टाचण्यांचा वापर कसा करायचा, खडूचा वापर कुठे कुठे टाळायचा, चांगल्या फिनिशिंगसाठी पट्टीचा वापर कसा करायचा, प्लास्टिक मॅट कशी वापरायची ज्यामध्ये इंचामध्ये चौकोन काढलेले असतात, म्हणजे वेगवेगळे पॅटर्न बनवताना ह्या सगळ्या गोष्टी कशा वापरायच्या, कापडाला प्रत्येक टप्प्यावर इस्त्री का करायची. म्हणजे इंटरनॅशनल ब्रँड्स जेव्हा आम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो आणि त्यांची काम करण्याची पद्धत बघितली, ह्या इतक्या बारीक बारीक दिसणाऱ्या गोष्टी असतात, पण त्या जर तुम्ही टाळल्या तर तुम्ही भविष्यामध्ये कधीच तुमचं प्रोडक्ट हे ब्रँड म्हणून पुढे नेऊ शकत नाही, हे लक्षात आलं. म्हणजे ट्रेनिंग हे किती महत्वाचं आहे. म्हणजे फ्युचरमध्ये आता सध्या तरी आम्ही एक छोट्याशा एक्झिबिशनसाठी काम करतोय. आमची इच्छा आहे की क्विल्टमध्ये काय काय प्रयोग होऊ शकतात टाक्यांमध्ये, किंवा किती गोष्टी छान अशा होऊ शकतात हे लोकांपर्यंत पोचवावं म्हणून आम्ही एक प्रयत्न करतोय. काही प्रोडक्ट म्हणजे काही गोष्टी पॅटर्न बनवतोय जे कदाचित आम्ही काही महिन्यांमध्येच आम्ही त्याचं एक्झिबिशन करूही. तर आणि तसंच आम्हाला असं वाटतं की या गोधडीच्या संदर्भामध्ये काही इव्हेंट्स व्हावेत, काही मीटअप व्हावेत, विविध भागातल्या ज्या लोकल गोधडी शिवणाऱ्या महिला आहेत त्यांना एकत्र आणावं, त्यांच्यासोबत चाय पे चर्चासारखं काहीतरी अनुभव घ्यावा, यातून त्या त्यांचे अनुभव शेअर करतील गोधडीबद्दलचे, आम्ही आमचे अनुभव शेअर करू आणि गोधडी विषयावर अधिक चांगलं काम करता येईल. तसंच गोधडी म्हटलं की कोलाज सारखं असं समोर येतं बेसिक. म्हणजे आता बरेच आर्टिस्ट आहेत, ते बरेचशा डिझाईन्स आणि हे सगळं गोधडीमध्ये बनवतायत पेंटिंग सारखं. पण गोधडी म्हटलं की कॉमन डोळ्यासमोर येतो ते कोलाज सारखा पॅटर्न. तर अशा पॅटर्नवर काम करण्यासाठी, अशा विषयांमध्ये काम करण्यासाठी महाविद्यालय, शाळेतल्या मुलांसमोर एखादा आर्ट प्रोजेक्ट करावा असं काही आमच्या मनात आहे. तसंच हाताने गोधडी शिवणाऱ्यांचा एखादा क्लब स्थापन करावा असंही पुढे फ्युचरमध्ये आहे. कारण ट्रेनिंग देणं हा फक्त म्हणजे असा भाग नाहीये की पैसे कमवणं, ट्रेनिंग देतोय पैसे घेतोय. कारण मी एकटी ट्रेनिंग देत नाही, तर माझ्या सोबत असणाऱ्या महिला सुद्धा त्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. आणि हे ट्रेनिंग देताना फक्त ट्रेनिंग म्हणून त्याकडे बघत नाही आम्ही, हे कलेचं संवर्धन आहे. गोधडीसारख्या पूर्वीपासून जे आपल्या संस्कृतीचा भाग बनलेली आहे अशा कलेचं संवर्धन करतोय आपण. यातून विचारांची देवाणघेवाण होतीये आणि एक सेल्फ इंडिपेंडंट महिला होण्यासाठी म्हणजे हा एक आमचा सामाजिक भान जपणारा उपक्रम आहे. आणि आपण बघतोय की अशी अनेक उदाहरणं आहेत. निलिमा मिश्रा यांनी गोधडीच्या माध्यमातून गावातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलेलं आहे. आपण फॅब इंडियामध्ये गेलो, तिथल्या गोधड्या त्याची किंमत किती महाग आहे, पण त्याच्यामागे त्यांचं फॅब्रिक पासूनच सगळं प्रोसेस आहे आणि ते सगळं आपण समजून घेतो का? म्हणजे ह्या खूप बारीक बारीक गोष्टी जेव्हा आपण ट्रेनिंग मधून समजून घेऊ तेव्हा कुठेतरी जाऊन आपण आपल्या गोधडीला खरा न्याय देऊ शकू असं मला वाटतं. कारण गोधडी ही माझ्यासाठी अशी खूप अशी वेगळी वस्तू नाहीये, ती सहज आहे, सोपी आहे, सुंदर आहे, पण त्याच्यामध्ये खूप मतितार्थ लपलेला आहे. खूप अशा छान गोष्टी त्यातून शिकण्यासारख्या आहेत आणि त्याचा शोध आम्ही सातत्याने घेतोय. म्हणजे हे घेत असताना शोध मग ह्याचं खूप जास्त जाणीव होते की अरे नाही, ट्रेनिंग किती महत्वाचं आहे. हे जे काम करतात महिला त्यांना ह्या सगळ्या गोष्टींचं ट्रेनिंग असणं खूप गरजेचं आहे.
आत्ताच्या जगात ताण कमी करण्यासाठी तसंच अनेक सामाजिक नैसर्गिक संकटांवर मात करण्यासाठी मिनिमलिस्ट असण्यावर भर दिला जातो. आपल्या परंपरेतच मिनिमलिस्ट असण्यासोबतच पुनर्वापराची प्रथा आहे. याचं एक सुंदर उदाहरण म्हणजे गोधडी. या गोधडीचं क्विल्ट तसंच आधुनिक युगाबरोबर नातं जोडणाऱ्या क्विल्ट कलेक्टिव्हची ओळख आपल्याला आवडली ना, तर दीपवाणीला कळवायला विसरू नका बरं.
श्रोते हो, कसा वाटला आजचा भाग? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. तुमच्या अभिप्रायांचं स्वागत आहे. अभिप्रायासाठी ईमेल पत्ता आहे akashvanidiwali@gmail.com. Deepvani. संकल्पना जीवन भावसार, संपादन भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, निवेदन रश्मी पाटकर.